माझ्या सर्व मित्रांना नमस्कार. मी संजय चरपे. संजीवनीच्या या भागात आपण चर्चा करणार आहोत की आपण इस्रायलकडून भारतीय नागरिकांनी काय शिकावयास पाहिजे. मित्रांनो, आपण आज पाहतो आहे इस्रायल हा जेमतेम 1 करोड लोकसंख्या असलेला देश आणि आपल्या भारतातील केरळ राज्याएवढे एवढे क्षेत्रफळ असलेला देश आज आपल्या तंत्रज्ञानाच्या बळावर आणि देशाच्या एकात्मतेच्या बळावर पूर्ण जगासोबत पंगा घेतो आहे. आणि त्या देशावर ज्या हमासने हल्ला केला त्या हमासला नेस्तनाबूत केल्यानंतर हिजबुल्लाला सुद्धा नेस्तनाबूत करण्याकरता आता त्यांनी आपला मोर्चा वळवला आहे. तर मित्रांनो, इस्रायल हे का करू शकतो? कारण इस्रायलला हे माहीत आहे की आपण हे युद्ध जर आज लढलो नाही तर येणाऱ्या आपल्या पिढीला इस्रायल नावाचा देश हा जगाच्या नकाशावर दिसणार नाही. ही लढाई लढायलाच पाहिजे आणि येणाऱ्या पिढीला इस्रायल हा देश जपायला हवा. म्हणून तेथील प्रत्येक नागरिकाला, स्त्री असो वा पुरुष, सैनिकी प्रशिक्षण देण्यात येते आणि त्या प्रशिक्षणाच्या बळावर प्रत्येक इस्रायली नागरिकाच्या मनात त्या देशाविषयीचे प्रेम आणि आत्मीयता, त्या देशाची राष्ट्रभक्ती ही ठासून भरल्या जाते. मित्रांनो, ही गोष्ट आपल्या देशात का होऊ शकत नाही? आपणही 40 वर्षापासून आज आतंकवादी आणि दहशतवादाशी सामना देत आहोत, परंतु आपण जसं पाहिजे तसं मोकळं युद्ध करू शकत नाही. त्याला काय कारण आहे? कारण आपल्या देशातील काही पक्ष, काही संघटना, काही लोक, काही NGOs ही दहशतवादाला आणि अतिरेकांना मदत करणारी आहेत. हे कितीतरी वेळा आपल्याला दिसून आलेले आहे. एखाद्या अतिरेकाला अटक झाली, एखाद्या आतंकवाद्याला अटक झाली तर त्याच्याकरता या देशातीलच ते 20 ते 25 वकील एका लाईनीत उभे राहतात आणि त्याला सोडवण्याचा प्रयत्न करतात. या वकिलात राष्ट्रभक्ती किंवा राष्ट्रप्रेम खरोखर आहे का, हा आपल्याला प्रश्न पडावाच पाहिजे. आणि जे लोक अतिरेकांना किंवा दहशतवाद्यांना पाठिंबा देतात, त्यांचं लांगून चालन करतात, त्यांना आपण या देशाच्या कोणत्या ठिकाणी उभं करायला पाहिजे हा प्रश्न आपण आता सर्वांनी मनापासून विचारायला पाहिजे. ज्याप्रमाणे इस्रायलच्या नागरिकांना सुद्धा हमासने ओलीस ठेवले होते, त्या देशातील नागरिकांनी सुद्धा एक वेळेस निदर्शने केली होती, परंतु बेंजामिन नेतन्याहू यांनी स्पष्टपणे सांगितले की जोपर्यंत माझा एक एक पोलीस नागरिक माझ्यापर्यंत येत नाही, मी हे युद्ध बंद करणार नाही. आणि आजही ते युद्ध चालू आहे, कारण हमासकडे ओलीस असलेले इस्रायली नागरिक अद्यापही हमासने सोडलेले नाहीत. आणि लेबनॉनमध्ये हिजबुल्लाला ज्या प्रकारे टार्गेट केले आणि पेजर अटॅक करून त्यांची लढाईची जी मानसिकता होती ती आधी संपवून टाकली आणि त्यांचे वरच्या श्रेणीतील जे पदाधिकारी होते हिजबुल्लाचे, त्यांना अतिशय कमी वेळात संपवून इस्रायलने दाखवून दिले आहे की मी तुमच्या घरात शिरून सुद्धा तुम्हाला अटॅक करू शकतो. आणि बेंजामिन नेतन्याहू यांनी लेबनानमधील लोकांना स्पष्टपणे सांगितले की आमचा लढा हा तुमच्यासोबत नाही, आमचा लढा हा हिजबुल्लासोबत आहे, तर आपण आपल्या सुरक्षिततेकरता पाहिजे तिथे जाऊ शकता, कारण आम्ही हिजबुल्लाला कोणत्याही प्रकारे सोडणार नाही. आणि आताच UNमध्ये जे भाषण दिले त्या भाषणामध्ये सुद्धा बेंजामिन नेतन्याहू यांनी स्पष्टपणे सांगितले की आम्ही आमच्या देशाच्या रक्षणाकरता पाहिजे त्या टोकाला जाऊ आणि पाहिजे तेथे जाऊ. एक प्रकारे हा संपूर्ण जगाला गर्भित इशाराच आहे की इस्रायल आपल्या देशाला वाचवण्याकरता जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात आणि कोणत्याही देशात जाऊन कारवाई करू शकतो. याचीच धास्ती आज इराणसारखा देश घेतो आहे. आणि ही कणखर भूमिका बेंजामिन नेतन्याहू यांनी घेतली आहे, कारण त्यांना माहिती आहे की अशी भूमिका घेतल्याशिवाय अतिरेक्यांचा किंवा दहशतवाद्यांचा नायनाट आपण करू शकणार नाही. मित्रांनो, हीच भूमिका, हीच कणखर भूमिका आपल्या भारतीय सरकारला सुद्धा घ्यायची वेळ आलेली आहे. तंत्रज्ञानाच्या मदतीने म्हणा किंवा आपले जे गुप्तचर संघटना आहे त्यांच्या मदतीने म्हणा, आपणही सुद्धा आपल्या दुश्मन देशात जाऊन अशा प्रकारे आपल्या दुश्मनांना नाहीसं करू शकतो, त्यांना समूळ नष्ट करू शकतो, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि आपल्या देशातील जे कोणी अतिरेकी आणि दहशतवादी संघटनांना मदत करणारे आहेत, त्यांना स्पष्टपणे सांगायला पाहिजे की आता तुमचे दिवस संपलेले आहेत. भारत हा एक समृद्ध आणि बलशाली राष्ट्र म्हणून जर पुढे आणायचा असेल तर या देशाकरता दहशतवाद आणि आतंकवाद हा नष्ट केलाच पाहिजे आणि त्याकरता आम्ही पूर्णपणे 100% प्रतिबद्ध आहोत. तर मित्रांनो, इस्रायलपासून देशाविषयी सचोटी, प्रामाणिकपणा आणि देशासाठी लढवय्या वृत्ती ही आपण घ्यायला पाहिजे आणि कोणत्याही वादाला थारा न देता एक भारतीय म्हणून, एक भारतीय नागरिक म्हणून आपल्या मनात ही भावना रुजवायला पाहिजे की मी माझ्या देशासोबतच प्रामाणिक नाही, माझ्या देशाच्या विरोधात जो कोणी असेल त्याला कोणत्याही प्रकारचा थारा मी देणार नाही. मित्रांनो, आता येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत. कृपया हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्ते.